नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठी विविध जिल्हा परिषदेमार्फत नियुक्ती देण्यात येत आहेत. कुठे अंतिम निवड यादी प्रसिद्ध होत आहे तर कुठे अजूनही काही जिल्हा परिषदेमार्फत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठीची नियुक्ती तसेच अंतिम निवड यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली नाही. त्या संदर्भात या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते लोकमत न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली आहे. पहा, आरोग्यसेवक नियुक्तीला मुहूर्त कधीपर्यंत लागू शकेल त्या रिगार्डिंग महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी जिल्हा परिषद पदभरती अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाकरिता या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, तात्काळ भरती करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. असे पत्र जिल्हा परिषदेमार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागामार्फत आरोग्यसेवक पन्नास टक्के पदाच्या सत्तावन्न जागेसाठी परीक्षा होऊन ऑक्टोबरमध्ये कागदपत्रे पडताळणी पार पडलेली आहे. तरीही अंतिम यादी जी आहे ते जाहीर नसल्याने उमेदवारांना नियुक्तीची नियुक्तीसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. आरोग्यसेवक या पदासाठी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली. त्यानंतर जवळपास आपण पाहिलं तर दहा महिन्यानंतर या ठिकाणी तेरा जून दोन हजार चोवीस रोजी परीक्षा झाली आणि जुलै दोन हजार चोवीसमध्ये निकाल जाहीर करण्यात आला. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कागदपत्रांची पडताळणी पार पडली आणि उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर ही भरती प्रक्रिया तात्पुरती या ठिकाणी थांबविण्यात आली. परंतु नुकतीच उच्च न्यायालयाने भरतीवरती जे काही स्टे होता तो उठविला आहे आणि त्यानंतर नियुक्तीचा मार्ग जो आहे तो मोकळा करण्यात आलेला आहे. ग्रामविकास विभागाने तात्काळ भरती पूर्ण करावी अशी पत्र जिल्हा परिषदेला पाठवले आहे. परंतु जिल्हा परिषदेने अद्यापही अंतिम यादी जाहीर केली नसल्यामुळे उमेदवारांनी या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे किंवा त्यांना वेटिंगवरती या ठिकाणी थांबावं लागणार आहे. तर पहा, या संदर्भातचं अधिकृत स्पष्टीकरण जे आहे डॉक्टर अभय धानोरकर जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत काय सांगण्यात आलेले आहे. पहा, मंजुरी मिळताच अंतिम निवड यादी जाहीर करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. अंतिम यादी जाहीर करण्यासाठी हंगामी फवारणी कर्म हंगामी फवारणी प्रमाणपत्राची अट शिथिल करण्यासंदर्भात विभागीय आयुक्तांकडे पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. विभागीय आयुक्तांकडून मंजुरी मिळताच अंतिम यादी जी आहे ते जाहीर केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. इतर जिल्ह्यांमध्ये जर आपण पाहिलं तर कुठे जर आपण नागपूर, यवतमाळ, वाशिमसह इतर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जर पाहिलं तर कुठे नियुक्ती देण्यात येत आहे, कुठे अंतिम निवड यादी डिक्लेअर करण्यात येत आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पार पडत आहे. तर पहा, अशा प्रकारची या ठिकाणी अपडेट जे आहे ते तुम्हाला पाहावयास भेटत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील मी तुमच्यापर्यंत हे अपडेट जे आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतच आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी हे महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे आतापर्यंत निवड यादी सॉरी प्रतीक्षा यादी आणि निवड यादी किंवा अंतिम जी काही यादी आहे पात्रतेसंदर्भातची ती आधी अजूनही प्र या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्या रिगार्डिंग हे महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते लोकमत न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी आरोग्य जे काही अधिकारी आहे, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत आश्वासन देण्यात आलेले आहे किंवा जे काही त्यांचं स्पष्टीकरण आहे या ठिकाणी या यादी संदर्भाचं, अंतिम यादी संदर्भाचं, तर मंजुरी मिळताच त्या ठिकाणी अंतिम निवड यादी जी आहे ते जाहीर होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेल. त्यामुळे जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील इतर पदभरती रिलेटेड किंवा आरोग्यसेवक पदभरती रिलेटेड इतर जिल्ह्याकरिता ते नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.